Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज आहे आपला Free online शिवण क्लासचा 8वा दिवस. तर बोल बोल करता आपले 7 दिवस झालेले आहेत आणि याआधी आपण बरंच काही शिकलेलो आहोत. सो इन शॉर्ट मध्ये मी तुम्हाला सांगते जेणेकरून पुढचं शिकण्यासाठी तुमची लिंक लागेल. सो बघा मग याआधी मी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हे सांगितलेलं आहे, ते सुद्धा एकदम डिटेलमध्ये. आणि त्यानंतर ती मापं टाकून कशा पद्धतीने मार्जिन लुझिंग ऍड करून पेपर पॅटर्न तयार करायचं हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि पेपर पॅटर्न म्हणजेच आपलं पेपर कटिंग जी असेल तर ती ठेवून अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा कसा कटिंग करायचा तर हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि फायनली आपण अस्तरचा ब्लाऊज स्टिचिंगला घेतला होता, कटोरी ब्लाऊज. पहिला ब्लाऊज जो होता तर तो कटोरी होता. त्यानंतर बघा अस्तर जोडलेले आहे आपण, ब्लाऊज स्टिच केलेला आहे, बाहीला छान अशी डिझाईन आहे, बॅक नेकला सुद्धा खूप सुंदर डिझाईन आहे. तर बाही डिझाईनचा व्हिडिओ शेअर करायचा बाकी आहे, पण जो काही आपला बॅक नेक डिझाईन आहे तर त्याचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे. सो लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर कटोरी, साईड पार्ट, योगपट्टी, हुकलुक पट्टी, गळापट्टी हे सगळं आपण याआधी कव्हर केलेलं आहे. तर त्याचबरोबर शोल्डर कसं जोडायचं, बाही कशी जोडायची तर हे देखील आपण सगळं अतिशय सविस्तर बघितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा मग आज आपण ब्लाऊजला फिटिंग टाकणार आहोत. बऱ्याचदा फिटिंग टाकताना चुका होतात, फिटिंग लूज येते, एकतर टाईट येते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिटिंगची लाईन सरळ येत नाही, जे काही आपले मुंड्यातले जॉईंट असतात तर ते खालीवर होतात. सो हे सगळं काही होऊ नये त्यासाठी परफेक्ट अशी ब्लाऊजला फिटिंग कशी टाकायची तर हे आज आपण बघणार आहोत. तर मी तुम्हाला फिटिंगच्या ज्या काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत तर हे सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट सरळ अशी ब्लाऊजला फिटिंग सहजच टाकता येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे तर तुम्ही सुद्धा जर त्या स्टेप बाय स्टेप जर का स्टिच केलं तर नक्कीच तुमचं ब्लाऊज सुद्धा एकदम परफेक्ट फिटिंग सहित नक्कीच रेडी होईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला कशा पद्धतीने ब्लाऊजला फिटिंग टाकावी ती सुद्धा परफेक्ट आहे सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर बघा मग इथपर्यंत आपला हा ब्लाऊज स्टिच झालेला आहे. तुम्ही बघू शकता कटोरीचा शेप वगैरे, हुकलूक पट्टी हे सगळं एकदम व्यवस्थित आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची फिनिशिंग सुद्धा खूपच सुंदर आलेली आहे. हे बघा टक्स वगैरे सगळं एकदम परफेक्ट असं. आणि नक्कीच हा ब्लाऊज परफेक्ट आपल्याला फिटिंगला बसेलच. आणि तो बसण्यासाठी आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ती म्हणजे फिटिंग. तर आता आपण इथे या ब्लाऊजला फिटिंग टाकायला सुरुवात करूयात. तर बघा आता फिटिंग टाकण्याच्या वेळेस सगळ्यात महत्त्वाचं असतं की ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर त्यावेळेस काही टिप्स अँड ट्रिक्स फॉलो कराव्या लागतात, तर ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या सहजच लक्षात येईल की बाही जोडण्याच्या आधी कुठल्या गोष्टी चेक करायच्या आणि जर त्या कमी जास्त असेल तर त्या कशा ऍडजस्ट करायच्या, जेणेकरून एकदम परफेक्ट अशी फिटिंगची लाईन सरळ यावी. मुंढ्यातले जॉईंट सुद्धा बऱ्याचदा खालीवर होतात, सो ते होऊ नये यासाठी. तर बघा ही सुंदर अशी बॅक नेकची डिझाईन आहे आणि याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे आणि बाहीचा सुद्धा. ठीक आहे, सो चला मग इथे मी मार्किंग फेन फेन तुम्हाला दिसतच आहे, तर ती मार्किंग सुद्धा आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. आता फिटिंग टाकण्याच्या वेळेस सगळ्यात आधी आपल्याला साईडने ब्लाऊज सरळ असतानाच एक टीप टाकायची असते. तर बघा मी इथे लूप पट्टी 1 इंचाची एक्स्ट्राची सोडून सेंटरला ठेवते आणि त्या पद्धतीने आपण मार्किंग सुद्धा केलेली आहे. आणि जेवढा एक्स्ट्रा आहे ना तेवढा आता आपल्याला इथे कट करायचं आहे. तर आधी टीप मारायची आणि मग कट करायचं असतं. तर बघा मग इथून मी ह्या पद्धतीने व्यवस्थित पकडलेला आहे आणि आता आपण एक इथे सिंपल अशी टीप टाकून घेऊयात, कारण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की आपण कटिंगच्या वेळेस कमरेचा पार्ट तिथे मोजत नसतो, तर आपण जेवढा छातीचा चौथा भाग होतो तेवढाच इथे मार्क करत असतो, म्हणून मग तेवढा अर्धा इंच तरी तो एका साईडने फक्त कमरेच्या साईडने एक्स्ट्रा होतच असतो. ठीक आहे, तर बघा मग या पद्धतीने आपण इथे टीप टाकून घेतलेली आहे आणि आता जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. महत्वाचं म्हणजे ही जी काही टीप आहे तर ही टाकताना जेवढं शक्य आहे तेवढं कडेकडेने टीप टाकायची आहे, म्हणजे आपल्याला आतमध्ये मार्जिन राहावं यासाठी. आणि स्लीव्ह सुद्धा बघा एखाद दोन लाईन एक्स्ट्रा होती तर ती या पद्धतीने आपण कट केलेली आहे. तर बघा एकदम सरळ अशी आपली इथे ही टीप टाकून झालेली आहे. ठीक आहे, सेम ह्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला टीप टाकायची आहे. तर तिथे हुक पट्टी डायरेक्ट सेंटरला ठेवलं म्हणजेच मध्यभागी आणि त्याची मार्किंग केलेली आहे आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित पकडायचं आहे बघा. आणि मी म्हटल्याप्रमाणे खालच्या साईडला आपलं थोडंसं एक्स्ट्रा हे असतंच. तर बघा इथून सुरू करूयात. तर बाही मुंड्यातले जॉईंट व्यवस्थित एकावर एक पकडायचे आहे आणि असं पण बाही जोडताना आपण ते चेक केलं होतं त्यामुळे ते व्यवस्थितच येणार आहे. आणि ते काय चेक करायचं तर जर तुम्ही या आधीचा व्हिडिओ बघितलेला नसेल तर तो नक्की बघा, म्हणजे फिटिंगची लाईन तुमची सुद्धा नक्कीच सरळ येईल. आणि बघा मग इथपर्यंत टीप झाल्यानंतर पुन्हा इथे व्यवस्थित एकावर एक पकडायचं आहे बघा आणि टीप टाकून दिली. आणि मी म्हटल्याप्रमाणे जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत आपल्याला इथे कडेने टीप टाकून घ्यायची आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि बघा ह्या पद्धतीने एक्स्ट्राचा आपण इथे कट केलेला आहे आणि स्लीव्ह सुद्धा आपली थोडीशी एक्स्ट्राच होती, सो ती सुद्धा आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. ठीक आहे, तर बघा मग या पद्धतीने दोन्ही साईडचं ब्लाऊज सरळ असताना आपण जे काही साईड पार्ट असतो ना म्हणजेच कडेचं फिटिंगचा पार्ट तर तिथे टीप टाकून घेतलेली आहे आणि ते सुद्धा एकदम परफेक्ट प्रॉपर असं फिनिशिंग सहित. तर यानंतर आपण हा ब्लाऊज उलटा करून घेऊयात बघा ह्या पद्धतीने.
आणि उलटा केल्यावर बघा साईडने सुद्धा तो व्यवस्थित प्रेस करायचा आहे आपल्याला, म्हणजे आपली फिटिंग परफेक्ट यावी यासाठी. तर बघा इथून पण मी व्यवस्थित प्रेस करून घेत आहे आणि त्यानंतर इकडनं सुद्धा. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने व्यवस्थित प्रेस केल्यानंतर आता सेंटरलाच म्हणजे मध्यभागी आपल्याला हुक पट्टी व्यवस्थित मॅच करायची आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे लूप पट्टी 1 इंचाची जी असते एक्स्ट्रा तर ती सोडून आपण ह्या पद्धतीने ठेवून घेतलं. आणि इथे आता आपण पिना लावून घेऊयात, जेणेकरून फिटिंग टाकताना ते हलणार नाही आणि आपली फिटिंग चुकायला नको यासाठी. तर बघा वरच्यावर जरी इथे पिन लावली ना तरी चालेल, पण मला असं वाटतंय की खालचा जो काही आपला बॅक पार्ट आहे तर तो सुद्धा ह्या पिनमध्ये घेऊ, म्हणजे ते बरोबर पॅक राहील आणि आपलं सेंटरपासून मार्किंग प्रॉपर आणि परफेक्ट यावी यासाठी. आता आपण फिटिंग टाकायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला छातीच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची आहे. तर तुमची जी साईज असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा. तर हा ब्लाऊज आहे 34 साईजचा. तर बघा हुक पट्टीपासून ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि मी इथे चौथीचा चौथा भाग म्हणजे 8.5 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा मार्किंग करायची आहे, पण दुसऱ्या साईडने बघा लूप पट्टी 1 इंचाची सोडून टेप ठेवायचा आणि मग 8.5 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. आता ही मार्किंग झाल्यानंतर आपल्याला पुढची मार्किंग आहे ती म्हणजे कमरेची. तर आता आपल्याला इथे कमरेचा चौथा भाग जो आहे त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर तुमचा जो काही कमरेचा भाग असेल किंवा जे काही साईज असेल 26, 24, 28, 30, 32, तर त्याचा चौथ्या भागाची तुम्ही इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मग मी इथे पुन्हा खाली टेप ठेवलेला आहे कमरेच्या साईडला हुक पट्टीपासून आणि त्यानंतर इथे 7.5 ला मार्किंग करते. 7 चौक 28, 29, 30, 30 साईज आहे म्हणजे थोडा लूजच ठेवलेला आहे. आणि इथून सुद्धा 7.5 लूप पट्टी 1 इंचाची सोडून. ठीक आहे, आता ह्या दोन्ही मार्किंग करून झालेल्या आहे आणि यानंतर आता आपल्याला मार्किंग करायची आहे ती म्हणजे दंडघेरची. आता तुमचा दंडघेर किती आहे त्याचं तुम्हाला निम्म घ्यायचं आहे. आता हा शेप बघा थोडा वेगळा होता म्हणून मी त्याच लेवलमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि इथे 5.5 इंचाला मार्किंग करून घेतलेले आहे, म्हणजे जेवढी बाही लांबी आहे त्याचं निम्म. सेम त्याच पद्धतीने तीस 5.5 इंचाची मार्किंग मी दुसऱ्या बाहीचा दंडघेरची सुद्धा इथे करून घेत आहे बघा. ठीक आहे, आता ह्या तिन्ही मार्किंग झालेल्या आहे आणि ह्याच आता फिटिंगसाठी जास्त महत्त्वाच्या असतात. यानंतर काय करायचं आहे, एकदा आपण फिटिंगचा मुंडा चेक करू. तर तो इथे येतोय 7.5 इंच आणि इकडचा सुद्धा एकदा चेक करूयात. तर बघा कटिंगच्या वेळेस फिटिंगचा मुंडा कसा मोजायचा ब्लाऊजवरून तर ते मी सांगितलेलं होतं आणि ते फिटिंगची टीप टाकण्याच्या आधी एकदा चेक करून घ्यायचं, म्हणजे आपली फिटिंग चुकत नाही. आणि बघा हे 2 पॉईंट मॅच करत एक लाईन ड्रॉ केलेली आहे आणि पुन्हा जो काही आपला दंडघेरची मार्किंग आहे तर ती येथे मॅच करायची आहे आणि ती परफेक्ट अशी मॅच झालेली आहे बघा, एकदम स्ट्रेट लाईन आपली इथे फिटिंगची आलेली आहे. बऱ्याचदा काय होतं, एकतर आत होतं एकतर म्हणजे मुंड्यापासून खालीवर होतं, तर तसं झालं तर समजायचं आपलं चुकलेलं आहे, पण इथे तसं झालेलं नाही. बघा फिटिंगची लाईन एकदम स्ट्रेट अशी आलेली आहे, कुठेही जास्त अशी आत बाहेर अशी निघालेली नाहीये. हे तिन्ही पॉइंट एकदम व्यवस्थित मॅच झालेले आहे. याचाच अर्थ आपण आतापर्यंतचा ब्लाऊज कटिंग ते स्टिचिंग पर्यंत एकदम प्रॉपर असा
स्टिच केलेला आहे. आणि आता जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकताना बघा स्टार्टिंगला डबल टीप देऊन व्यवस्थित लॉक करायचं आहे. त्यानंतर मुंड्यातले जॉईंट जे आहे तर ते व्यवस्थित पकडायचे आहे आणि त्याचं एकतर वर किंवा एकतर खाली असं फोल्ड करायचं आहे, एक खाली एक वर असं करू नका. आणि बघा मग बरोबर एकदम प्रॉपर असं पकडत पकडत इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. आता इथे खाली सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, डबल टीप देऊन लॉक करायचं आहे, जेणेकरून तिथून शिलाई उसवण्याचे चान्सेस राहणार नाही यासाठी. ठीक आहे, तर बघा मग एक साइडने आपली बरोबर प्रॉपर अशी फिटिंग ची जी काही लाईन होती त्यावर टीप टाकून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडची सुद्धा जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे टीप टाकून घेऊया. तर तिथे सुद्धा आपल्याला बघा स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टीप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. आणि बऱ्याचदा लेस वगैरे असली की तिथे टीप टाकताना सटकण्याचे चान्सेस असतात, सो त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक आपल्याला ह्या गोष्टी इथे करायच्या आहे. आणि बघा त्याचनंतर मुंड्यातले जॉईंट सुद्धा व्यवस्थित पकडायचे आहे. बाही आणि मुंड्यातला जो काही जॉईंटचा पार्ट आहे तर तो एक तर खाली एक तर वरती असा फोल्ड करायचा आहे, म्हणजे फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही. आणि इथे लास्टला सुद्धा डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मग आता दुसऱ्या साईडला सुद्धा जी काही फिटिंगची लाईन होती त्यावर आपण इथे टीप टाकून घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं असतं, पाव पाव इंचाचं मार्जिन सोडत दोन्ही साईडला आपल्याला 2 ते 3 एक्स्ट्राच्या टिपा इथे टाकून घ्यायच्या असतात. सो ते मी नंतर टाकून घेईल. आता तुम्हाला हा ब्लाऊज सगळ्यात आधी सरळ करून दाखवते की तो ब्लाऊज कसा असा रेडी झालेला आहे, किती सुंदर लुक आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग खूप छान आलेली आहे आणि फिटिंग तर इतकी परफेक्ट आलेली आहे की हा ब्लाऊज सुद्धा घातल्यावर एकदम परफेक्ट असा नक्कीच बसेल, कारण की आपली फिटिंगची लाईन सुद्धा एकदम प्रॉपर सरळ आलेली आहे, मुंड्यातले जॉईंट सुद्धा एकदम प्रॉपर आलेले आहे. बघा कुठेही खालीवर झालेले नाहीये. जर खालीवर झाले तर फिटिंगला बऱ्याचदा प्रॉब्लेम येतो, पण इथे एकदम परफेक्ट असा आलेला आहे. सो मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या फॉलो करून तुम्ही जरी ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज सुद्धा एकदम मस्त असा परफेक्ट फिनिशिंग सहित आणि परफेक्ट फिटिंग सहित नक्कीच रेडी होईल. तर ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या फॉलो करून ब्लाऊज शिवून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो फायनली आपला आजचा हा ब्लाऊज इथे कंप्लीट झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची बॅकनेक डिझाईन वगैरे, बाही डिझाईन, टक्स तिरका होणं वगैरे, बाही कशी जोडावी, तर ह्या सगळ्या म्हणजे शोल्डर, बाही, टक्स, साईड पार्ट, योगपट्टी, तर ह्या सगळ्यांचे व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहे. जर कोणाचा एखादा व्हिडिओ मिस झालेला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला ते कसं स्टिच करायचं हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, तर संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे. आणि ब्लाऊज बघितल्यावर तुमच्या लक्षात येते की फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे. सो ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.